उद्धव ठाकरेंच्या विरोधात निकाल देणं राहुल नार्वेकर आणि भाजपला सर्वात पडलंय महागात. या नेत्याची सोडचिठ्ठी, निकाल बरोबर नाही. ठाकरेंच्या विरोधात निकाल दिल्यामुळे भाजपला हा नेता गेला सोडून. मुंबईत सर्वात मोठा राजकीय भूकंप. उद्धव ठाकरेंकडे या नेत्याची पुन्हा घरवापसी, भाजपला मुंबईत सर्वात मोठा दणका. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या विरोधात निकाल देऊन शिवसेना प्रमुखांची शिवसेना शिंदेंना दिल्यामुळे सध्या भाजपमध्ये प्रचंड अस्वस्थता असल्याचं दिसून आलंय. भाजपला मुंबईत नव्हे देशभरात बाळासाहेब ठाकरेंनी वाढवलंय, त्यामुळे शिवसेनेविरोधात निकाल देणं भाजपला चांगलंच महागात पडलंय. उल्हासनगर अंबरनाथचे माजी आमदार आणि भाजपचे शहराध्यक्ष तसेच माजी विरोधी पक्षनेते राजेश वानखेडे यांनी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मातोश्री निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला. वानखेडे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आहेत. आज आपल्या घरात आल्यासारखं वाटतंय, त्यामुळे इथून पुढचं संपूर्ण आयुष्य उद्धव ठाकरेंच्या सोबतीनं घालवणार असंही त्यांनी म्हटलंय. वानखेडे यांनी अंबरनाथ विधानसभेचे आमदार बालाजी किनीकर यांच्या विरोधात मागील विधानसभा निवडणूक लढली होती, मात्र अल्पमताने त्यांचा पराभव झाला होता. आता मात्र शिवसेना उद्धव ठाकरेंच्याकडे येऊन ते पुन्हा एकदा निवडणूक लढणार आहेत. त्यामुळे भाजपला आपला सर्वात मोठा नेता उल्हासनगर अंबरनाथ बदलापूरमधून गमवावा लागला आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.